आज प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या चिंतेत त्रस्त आहे. विद्यार्थ्याला आपल्या परीक्षेच्या निकालाची चिंता आहे, तर आईवडिलांना आपली मुलगी मोठी होत असल्याचे पाहून तिला तिच्यासाठी योग्य वर शोधण्याची चिंता आहे. उधार दिलेले पैसे परत मिळतील की नाही या चिंतेतून एक माणूस पडला आहे, तर उधार केलेले पैसे परत कसे करायचे या चिंतेने दुसरा माणूस त्रस्त झाला आहे. गरिबांना भाकरीची चिंता आहे, तर श्रीमंतांनाही चिंता आहे की पैसा कोणत्या धंद्यास लावावा किंवा आपला काळा पैसा पकडला तर जाणार नाही ना. राजकारणी लोकांना आपल्या हातामध्ये सत्ता कशी येईल याची चिंता आहे, तर सत्ताधाऱ्यांना आपल्या हातातून सत्ता जाऊ नये याची चिंता आहे. सरकारला शत्रू देशांपासून किंवा विरोधी पक्षांच्या डावपेचापासून सुरक्षित राहण्याची चिंता आहे, तर बेकारांना रोजगाराची चिंता आहे. अशा रीतीने आज चिंता जिकडे तिकडे सर्वत्र अर्थात सर्वव्यापी आहे. प्रश्न उभा राहतो की चिंतेच्या शृंखलापासून मुक्त कसे व्हावे? चिंतेचे मूळ खोलावर विचार केल्यास आपण या निर्णयापर्यंत पोचाल की माणूस चिंता करतो तेव्हा त्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारची हानी किंवा काहीतरी अशुभ, अहित, अनिष्ट वा इच्छेविरुद्ध होण्याची शंका वाटू लागते. उदाहरणार्थ, विद्यार्थ्याला वाटते की परीक्षेचा निकाल चांगला न लागल्यास मोठे अहित किंवा अकल्याण होईल. आईवडिलांना वाटते जर मुलीला लवकर चांगला वर न मिळाल्यास मोठेच अमंगळ होईल. वाटायला वाटते की उधार दिलेले मालाचे पैसे न मिळाल्यास अनर्थ होईल. बेकार स्वतःला बजावतो की जर एखादी नोकरी वा धंदा हाती नाही लागला तर फारच अनिष्ट होईल. अशा प्रकारे भविष्याबाबतीत थोडी ना थोडी आशा, निराशा, शंका वाटणे हे चिंतेचे मूळ कारण आहे. आता पहा, निराशावादी अशा प्रकारच्या चिंतांमुळे निराशा त्यांच्या पदरात येते. उदाहरणार्थ, जेव्हा वाणी विचार करतो की उधार मालाचे पैसे अमुक माणूस देणार की नाही हे कळत नाही, तेव्हा तो आपल्या संशयात्मक विचाराने त्या माणसाचे मनही डळमळीत करतो. वाण्याच्या निराशाजनक चिंतेमुळे तो माणूस कधी विचार करतो की मालाचे पैसे कधी द्यावेत, कधी विचार करतो की सावकाश द्यावेत आणि कधी म्हणतो की माझ्या खालावलेल्या आर्थिक परिस्थितीमुळे पैसे देणे कठीण आहे. ज्याच्या अशा प्रकारच्या जी सूक्ष्म मानसिक प्रकंपाने हा विचार तरंग उत्पन्न होतात, जे वातावरण व त्या वाण्याचे मन बिघडून बहुधा ते परिणामी घडवून आणतात, जे स्वतः तो माणूस गिराईक शुभ हितकारक मानत नाही. माणूस संशय करतो म्हणजे स्वतः हादरतो, तेव्हा त्याचे कर्मफळही हादरते. म्हणून माणसाने कधीही अशुभ, अमंगळ, अनिष्ट, अहितकारक व हानिकारक गोष्टींची चिंता करता कामा नये.
तर सदैव आपल्या इतरांचा शुभचिंतक होऊन राहावे. कारण अशुभ गोष्टीच्या चिंतनाने व चिंतनाने अशुभ परिणामच होतात. आणि तसे न घडता अपेक्षेपलीकडे शुभ घडले तरी अशुभ गोष्टींचा चिंता करणारा माणूस परिणामाचा क्षण येण्याच्या कित्येक दिवस, कित्येक महिने व कित्येक पूर्वी आधीच आपल्या चिंतेने स्वतःला घायाळ करून आपल्या डोक्यावर उच्चाच पाप घेतो. अनिष्ट घडण्यापूर्वी त्याच्या चिंतेने व्यथित होणे हा काही यथार्थ पुरुषार्थ नव्हे. उलट हे तर नरकाला भूत मानून त्याला घाबरणे होय. म्हणून माणसाने इच्छा करावी पण चिंता करता कामा नये. त्याने शुभ चिंतन करावे पण अशुभ गोष्टींची चिंता करू नये. चिंता केल्यास संधी निघून जाईल. चिंता करणारा माणूस सदैव हाच विचार करतो की कोणासही ठाऊक आता काय होईल. पण तसे पाहिले तर आता चिंता करण्याची आवश्यकता नाही. कारण हे निश्चित की आपण जर इच्छा करून चांगलेच घडले तर घडेल तेच आपल्या पूर्वी केलेल्या कर्माचे फळ म्हणून घडेल. जे दृश्य आलेलेच नाही त्यापूर्वी चिंता का करावी? असंभाव्य घडणारच नसेल तर काय होईल याची चिंता आपण का करावी? माणसाने विचार करायला हवा की हे जग एक नाटकशाळा आहे. आता जे काही घडत आहे ते दृश्य म्हणून आपण पाहत आहोत. हे दृश्य संपल्यावर भावरूपी पडद्यावर जे दृश्य होईल तेही साक्षी होऊन पाहू. त्याची चिंता आताच का करावी? या सृष्टीरूपी नाटकाचे भावीरूप रीळ जसे जसे सुटत होत वृत्तांत रूपाने आपल्याला समोर येत जाईल तसे तसे साक्षी होऊन आपण ते पाहत जाऊ. आता भावी काळाचा पार्ट गुप्त आहे, तेव्हा त्याची व्यर्थ चिंता का? वर्तमान काळ हा पुरुषांचा आहे, भविष्य पाहण्याचा आहे. चिंतेचे तर कोणताच काळ नाही. आता तर भविष्यात चिंता लागून राहिली तर वर्तमान समय कधीही आपल्या हातातून निसटेल. म्हणून आपण चिंता न करता चान्स द्यावा, संधी द्यावी, हाच पुरुषार्थ करीत जावे. चिंता करणे दूरदर्शीपणा नव्हे तर दुःखदर्शीपणा होय. एखादा माणूस वरील चर्चा ऐकून म्हणू शकेल की माणसाला दूरदेशी अर्थात दूरदर्शी व्हायला हवे. पण चिंता करणाऱ्याचा अर्थ दूर अंदेशी, याचा अर्थ दूरचा अंदेशा करणे होय, म्हणजे दूरदर्शी न होता दुःखदर्शी होणे. म्हणून आपण म्हणतो की माणसाने पूर्ण विचार करायला हवा, पण चिंतेच्या चक्कीत भरडून जाता कामा नये. त्याने चिंता तर करायला हवे पण चिंतेच्या ठिणगीत पळून जाता कामा नये. मुले मोठी होत आहेत याची चिंता, कोणाला पैसे उधार दिलेत त्याची चिंता, कोणाला कोणाला रोग झाल्याचे वृत्त समजले तर त्याला त्याची चिंता, ही वाईट सवय होय. अखेर आपण या जगात चिंतेच्या आगीत होरपळण्यासाठी थोडेच आलो आहोत.
म्हणून माणसाने चिंता करता कामा नये. शुभ कार्य करताना शुभ इच्छा मनात धरावी, कारण चिंता करण्याचे मनाचे चित्त ताऱ्यावर राहत नाही. पण शुभ इच्छा केल्याने त्याच्यात जोम येतो आणि त्याची वागणूक शुद्ध होते. चिंता करून काय बरे फायदा? चिंता करणारा माणूस जो परिणाम इच्छितो तो तसाच घडून आणला जातो, तर त्याचे चिंतन करीत बसणे व्यर्थ सिद्ध झाले आहे. आणि जसा परिणाम घडून आला तर त्याने चिंता केल्याने परिणामात कसलेही वर्तन झालेच नाही. तेव्हा हे स्पष्टच आहे की ज्याने त्याने चिंता करून स्वतःला उगीच कष्ट दिले म्हणायचे. म्हणून माणसाने मानावेस हवे की चिंता हे पुरुषार्थात समाविष्ट नाही, उलट हे एक प्रकारे आत्मघात करण्यासारखे आहे. मृत माणसाचे शरीर जेव्हा जाळण्यात येते तेव्हा त्याला दुःख होत नाही, कारण त्याच्या शरीरात चेतनाच नसते. पण शरीर जाळण्यापूर्वी जिवंत माणसाला चिंतेचा दाह अवश्य अनुभवास येतो. म्हणून शारीरिक मृत्यूपूर्वी मानसिक मृत्यूरूपी चिंता ही आहे, जिच्यापासून माणसाने आपला बचाव करावयास हवा.